कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
स्मार्ट तंत्रज्ञानाने गणित, इंग्रजी सोपं होणार आहे. शी जिनपिंग कुठे गायब झालेत? मुंबईतील कबूतरखाने बंद होणार आहेत. कच्च्या तेलाच्या किमती स्वस्त होतील. ग्राहकांनो फक्त भारतीय मानक ब्युरो प्रमाणित हेल्मेट वापरा असं आवाहन केलंय. भारत बांगलादेश मालिका आता पुढील वर्षी होणार आहे. नेपोटिझमने हिरावून घेतली संधी असं अभिनेता विहान समत म्हणालाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज सहा जुलै, वार रविवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे स्मार्ट तंत्रज्ञानामुळे सोप्या होणाऱ्या शिक्षणाची. पालिकेच्या शाळेत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना गणित आणि इंग्रजी यांसारख्या विषयांची गोडी लागावी यासाठी तंत्रज्ञानाची जोड लाभणार आहे. त्यामुळे हे विषय विद्यार्थ्यांसाठी अधिक सोपे होतील असा विश्वास पालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी व्यक्त केलाय. पालिकेच्या शिक्षण विभाग आणि संपर्क फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने संपर्क स्मार्ट शाळा शिक्षक प्रशिक्षण आयोजित करण्यात आलंय. पालिका आयुक्त गगराणी यांनी गोखले रोड महापालिकेच्या शाळेत सुरू असलेल्या प्रशिक्षण वर्गखोल्यांना भेट दिली. स्मार्ट तंत्रज्ञानाचा वापर करून विद्यार्थ्यांच्या बुद्धिमत्तेला वाव मिळेल तसंच सोप्या पद्धतीने संकल्पना आत्मसात करणं शक्य होईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी शिक्षण अधिकारी संदीप सांगवे, प्रशासकीय अधिकारी शाळा स्नेहलता डुंबरे आदी उपस्थित होते. पालिकेच्या एकशे एक्क्याऐंशी शाळांमध्ये एकशे एक्क्याऐंशी स्मार्ट टेलिव्हिजन तसंच शैक्षणिक संकल्पनेवर आधारित उपकरणं उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. दोन दिवसीय प्रशिक्षणासाठी प्राथमिक विभागाच्या एकशे एक्क्याऐंशी शाळांमधील प्रत्येकी एक यानुसार शिक्षकांची निवड करण्यात आली आहे. आषाढी एकादशी निमित्त पालिकेच्या शाळेत विद्यार्थ्यांच्या दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. या दिंडीत छोट्या वारकऱ्यांसोबत पालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी सहभाग घेतला. पालिकेच्या प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत अक्षर दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे शी जिनपिंग यांची. ब्रिक्स परिषद ब्राझीलमध्ये सुरू होतीये, जिथे जगातील पाच सर्वात वेगाने वाढणाऱ्या अर्थव्यवस्था एकाच व्यासपीठावर एकत्र येतील. ब्राझील, रशिया, भारत, चीन आणि दक्षिण आफ्रिका हे देश यात आहेत. पण या बैठकीत एक महत्त्वाचा चेहरा अनुपस्थित असेल, तो म्हणजे चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग. शी यांची अनुपस्थिती ही मोठी गोष्ट आहे, कारण सत्तेत आल्यापासून ते प्रत्येक ब्रिक्स बैठकीत सहभागी होत आहेत.
पण यावेळी त्यांच्या जागी चीनचे पंतप्रधान ली केकियांग आणि उपपंतप्रधान हे लायफेंग यांना पाठवण्यात आलंय. प्रकरण एवढ्यापुरतं मर्यादित नाही. शी जिनपिंग गेल्या काही आठवड्यांपासून सार्वजनिक ठिकाणी दिसले नाहीत. कोणतंही विधान नाही, फोटो नाही, कोणताही कार्यक्रम नाही. चीनच्या अधिकृत वृत्तपत्र पीपल्स डेलीमध्येही त्यांचं नाव आलं नाही, जरी त्यांचा दररोज तेथे उल्लेख केला जात होता. जिनपिंग यांच्या अनुपस्थितीमुळे जिनपिंग यांची सत्ता खरोखरच धोक्यात आहे का, असा प्रश्न उपस्थित होतोय. काही वृत्तात असा दावा केलाय की जिनपिंग यांना काही गंभीर आजार आहे, म्हणूनच ते सार्वजनिकरित्या बाहेर येत नाहीत. दुसरीकडे अनेक आंतरराष्ट्रीय माध्यमांच्या वृत्तात असं म्हटलं आहे की पक्षात विरोध वाढतोय, जिनपिंग यांना जाणून बुजून बाजूला केलं जातंय. इतकंच नाही तर इतर नेते आता बीजिंगच्या ग्रेट हॉलमध्ये परदेशी नेत्यांना भेटू लागलेत, ज्यामध्ये जिनपिंग दिसत नाहीत. चार जुलै रोजी एक मोठी गोष्ट घडली, जेव्हा चीन सरकारने अचानक तीन वरिष्ठ लष्करी अधिकाऱ्यांना बडतर्फ केलं. त्यांची नावं जनरल मियाओ हुआ, नौदल प्रमुख ली हंजून आणि वरिष्ठ अणुशास्त्रज्ञ लिऊ शिपेंग आहेत. याचं कारण सरकारी निवेदनात भ्रष्टाचार असल्याचं सांगण्यात आलं होतं. परंतु तज्ज्ञांचं म्हणणं आहे की ही कारवाई आत वाढत्या असंतोषाला चिरडण्याचा प्रयत्न आहे. सध्या खरी सत्ता चिनी सशस्त्र दलांचे उपप्रमुख जनरल झांग युक्सिया यांच्या हातात आहे, ज्यांची निष्ठा हू जिंताओ यांच्या गटाशी आहे. म्हणजेच त्याच माजी राष्ट्रपतींकडे ज्यांना दोन हजार बावीसमध्ये पक्षाच्या काँग्रेस दरम्यान सार्वजनिकरित्या सभागृहाबाहेर हाकलून लावण्यात आलं होतं. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे कबूतरखान्याची. दादर पश्चिम येथील कबूतरखान्यामुळे वाढत असलेले श्वसनविकार, दुर्गंधी आणि प्रदूषण याची सरकारने गंभीर दखल घेतली आहे. त्या संदर्भात पालिकेला कारवाईचे आदेश देण्यात आलेत. मुंबई महापालिकेच्या हद्दीत एक्कावन्न कबूतरखाने आहेत. ते बंद करण्याची कारवाई पालिकेकडून टप्प्याटप्प्याने करण्यात येणार असल्याचं पालिकेच्या सूत्रांनी सांगितलं. मुंबईतील कबूतरखान्यांबाबत तातडीने विशेष अभियान राबवण्यात येणार आहे. त्याबाबत राज्य सरकारने महापालिकेला आदेश दिलेत. पालिकेच्या दादर येथील जी उत्तर विभागाने दादर कबूतरखान्यात अतिक्रमण हटाव मोहीम हाती घेतली. या मोहिमेत कबूतरखान्यात साठवलेल्या धान्याच्या गोणी हटवण्यात आल्या, तसंच त्या जप्त केल्या. तसंच स्थानिकांनी बांधलेले शेड हटवले. कबूतरखान्याभोवती बांधलेल्या अनधिकृत कुंपणाचा काही भाग हटवण्यात आल्याची माहितीही पालिकेने दिली. मुंबई महापालिकेच्या हद्दीत एक्कावन्न कबूतरखाने आहेत. काही कबूतरखाने न्यायालयाच्या आदेशानुसार बंद करण्यात आले होते, पण हे कबूतरखाने पुन्हा सुरू झाल्याचं निदर्शनास आलंय. त्यामुळे नागरिकांना होणारा त्रास लक्षात घेऊन कबुतरांना धान्य टाकणं थांबवावं यासाठी जनजागृती आवश्यक आहे. त्यासाठी महापालिकेला एका महिन्यात कबूतरखाने बंद करण्यासाठी विशेष अभियान राबवण्याचे आणि जनजागृती मोहीम सुरू करण्याचे निर्देश लवकरच दिलेत.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे कच्च्या तेलाच्या किमतीची. ऑगस्टमध्ये पूर्वीच्या नियोजित वेळेपेक्षा तेल उत्पादन वेगाने वाढेल, ज्यामध्ये आठ प्रमुख सदस्यांनी दररोज पाच लाख अठ्ठेचाळीस हजार बॅरल उत्पादन वाढवण्याचं मान्य केलंय. मे, जून आणि जुलैमध्ये जाहीर केलेल्या चार लाख अकरा हजार बॅरल वाढीपेक्षा ही वाढ जास्त आहे, जी सुरुवातीच्या योजनेपेक्षा आधीच तीन पट जास्त होती. या निर्णयाचा जगभरातील बाजारपेठांवर परिणाम होईल. याचा भारतातील तेलाच्या किमतींवर परिणाम होऊ शकतो. या निर्णयामुळे कच्च्या तेलाच्या किमती कमी होण्याची अपेक्षा आहे, जी भारतासारख्या तेल आयात करणाऱ्या देशासाठी दिलासादायक आहे. तेल उत्पादक देशांच्या गटाचा समावेश असलेल्या ओपेक प्लसने ऑगस्टपूर्वी तेल उत्पादन वाढवण्यास सुरुवात केली आहे. ऑगस्टमध्ये पूर्वी नियोजित वाढीपूर्वी हा निर्णय घेण्यात आलाय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे संरक्षक हेल्मेटची. देशात एकशे शहात्तर उत्पादकांकडे संरक्षक हेल्मेटसाठी वैध बी I S परवाने आहेत, पण रस्त्याच्या कडेला विकल्या जाणाऱ्या अनेक हेल्मेटमध्ये अनिवार्य असलेलं बी I S प्रमाणपत्र नाही. यामुळे भारत सरकारचा ग्राहक व्यवहार विभाग आणि भारतीय मानक ब्युरोतर्फे देशभरातील ग्राहकांना बी I S प्रमाणित हेल्मेट वापरण्याचं आवाहन करण्यात आलंय. भारतीय रस्त्यांवर एकवीस कोटींहून अधिक दुचाकी वाहनं असल्याने दुचाकीस्वारांची सुरक्षितता ही सर्वात महत्त्वाची आहे. मोटार वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत हेल्मेट घालणं अनिवार्य असलं तरी त्याचा प्रभावीपणा गुणवत्तेवर अवलंबून असतो. कमी दर्जाचं हेल्मेट संरक्षणाशी तडजोड करतात आणि त्यांचा मूळ उद्देश साध्य होत नाही. यावर उपाय म्हणून दोन हजार एकवीस पासून एक गुणवत्ता नियंत्रण आदेश लागू करण्यात आलाय. या अंतर्गत सर्व दुचाकी चालकांसाठी बी I S मानकांनुसार प्रमाणित आणि चिन्हांकित हेल्मेट अनिवार्य करण्यात आलं. या व्यतिरिक्त विभागाने बी I S प्रमाणपत्राशिवाय हेल्मेटचं उत्पादन किंवा विक्री करणाऱ्यांविरुद्ध कठोर अंमलबजावणी करण्याचं आवाहन केलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. भारत बांगलादेश यांच्यामधील सफेद चेंडूने खेळली जाणारी मालिका आता या वर्षी ऑगस्टऐवजी पुढील वर्षी सप्टेंबर महिन्यात खेळवण्यात येणार आहे. बांगलादेश क्रिकेट मंडळ आणि बी सी सी I यांच्याकडून याबाबतचा निर्णय शनिवारी घेण्यात आला. ही मालिका वर्षभर पुढे ढकलण्यात आली आहे. भारत बांगलादेश यांच्यामध्ये यावर्षी सतरा ते एकतीस ऑगस्ट दरम्यान तीन एकदिवसीय आणि तीन टी ट्वेंटी सामन्यांची मालिका खेळवण्यात येणार होती. मात्र आता ही मालिका पुढील वर्षी खेळवण्यात येणार आहे. बी सी सी आयकडून प्रसिद्धीपत्रक काढण्यात आलंय. त्यामध्ये स्पष्ट करण्यात आलं की दोन्ही देशांच्या क्रिकेट मंडळांनी मालिकेबाबत विचार केला. आंतरराष्ट्रीय वेळापत्रकाचाही विचार करण्यात आला. दोन्ही देशांच्या उपयुक्ततेचा विचार करून ही मालिका पुढील वर्षी खेळवण्याचा निर्णय घेण्यात आला.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेता विहान समतच्या एका वक्तव्याची. बॉलिवूडमध्ये घराणेशाहीचा मुद्दा नव्याने समोर येणं काही नवीन नाही. मात्र जेव्हा एखादा उगवता अभिनेता त्याच्या वैयक्तिक अनुभवातून हा प्रश्न उलगडतो तेव्हा तो चर्चेचा विषय ठरतो. अलीकडेच अभिनेता विहान समतने एक खंत व्यक्त करत सांगितलं की त्याला मिळालेली भूमिका केवळ नेपोटिझममुळे हातातून गेली आहे. मी एका चित्रपटासाठी जवळपास अंतिम फेरीपर्यंत पोहोचलो होतो, मात्र अचानक त्या भूमिकेसाठी दुसऱ्या स्टार किडची निवड करण्यात आली, कारण त्या स्टार किडच्या कुटुंबियांनी प्रोजेक्टसाठी आर्थिक गुंतवणूक केली होती. अशा निर्णयांमागे आर्थिक व्यवहार असतात आणि त्यामुळे केवळ निर्मात्यांनाच दोष देणं योग्य नाही. जर मी पालक असतो तर मीही माझ्या मुलासाठी सर्वोत्तम संधी शोधली असती. बॉलिवूडमध्ये बाहेरच्यांसाठी यशाचा प्रवास अत्यंत खडतर असतो. इथे नातेसंबंध नसलेल्यांना प्रत्येक पायरीवर स्वतःला सिद्ध करावं लागतं. पण चिकाटी आणि मेहनतीमुळे काहीतरी गवसतं, हाच माझा विश्वास आहे, असं त्याने ठामपणे सांगितलं. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.